पुनमे पुनमे तू माझ्या साड्या हात लावू नको, हात लावू नको. तुझ्या नवऱ्याने माझे इस काढून टाकले बाया. तू माझ्या साड्या हात लावू ठेव राहू तिथं. माझे मला करू वाटेल तेव्हा करेन, नाही उद्या माझी मी धुईल. असा पाऊस हा इथंच राहू दे, ह्याला हात लावू नको, तू काडीचा हात लावू नको बाय.
तिथंच राहू दे.
हाय असं राहू दे बाय माझ्या साड्या फक्त. पण तुझ्या नवऱ्याचं बोलणं खाय मी काय रिकामी नाही. मला धुवू वाटले धुईल, नाही हो का अशी ठेवी. तुझी सगळं खितं सगळी कापडं खितं आणून टाक, पण मी आता काय धुत नाही.
माझी काय तुझ्या जेवणात तेवढी धुतली ती माझी आता एवढीच राहील.
तू धुतली तर माझ्या हात काय लावू नको, माझं माझं राहू दे, राहू दे. ते धुतलेले बी तसंच राहू दे, माझी मी घालते वाळायला. हे माझं माझं राहू दे, माझी मी धुते बाया. तू परत मग मी उद्या धुते.
कवा धुती मला? बाहेर आणून टाकलंय मी.
बर बाहेर यायचं ते येऊ दे.
पुन्हा म्हणजे पुनमीने बाहेर नेऊन टाकलं.
मग तो कशाला आणलं? मी तुला आण म्हणलं होतं का बाहेर? आण म्हणलं होतं तुला बाहेर मी.
अगं बाई आज तुझ्या पाया पडते हात जोडून. उगा कारण नाही घरात, उगा टेन्शन मला देऊ नकोस तू.
अगं मी उद्या धुते म्हणले होते तुला, करा नाही पण माझी मी उद्या धुते. ऊन आहे का इथं? ऊन पडलंय कसलं तर?
एकिरी टाकल्या मुलकाच्या साड्या हाडाकत्या त्या राहिलेलं राहू दे बाहेर तसंच.
कशाच्या मुलकाच्या हाडक द्या, हाडकल तेव्हा बघा येईल. तवर माझ्या साडीला हात लावू नको तू. परत तसला खुमार जार वास मारता या वाळना तर. त्या साड्याला हात लावू नको. हाय अशा तर साड्या राहू दे माझ्या माझ्या धुती माझी मी. नाही उद्या धुईल, नाही भिजू दे अशा आहे ना बस. नाही पाल टाकते एक आणून त्याच्यावर. काय माझ्या मला फक्त माझ्या साड्याला हात लावू नको, माझी मी बघील कवा धुयाचं. इथं घर ठेवलंय पुसायचं लुसायचं. उठले की कापडच घेते आणि पळती या. सकाळी बी उठले की बोचकं बांधले की पळतीयच. हा काळजी हा नाही का? घर झाडून झाडून इथं भांड्याचा पाळा ठेवलाय असाच आणि नुसतं फिरतंय, कापडच भिजू घालतंय आणि वाळू घालतंय, तेवढंच येतं एक. हे कसं आहे, हे खोली काढावी धुवून पुसून, किचन ही हा ही बी खोली पुसून काढली नाही. नुसते कापड धुवूनच का उपयोग करणार आहे काय माहिती बिचारी बाई ही. हा हो हे काय सकट केलं नाही, कपड्यातली तेवढी कापडं काढली काय. ह्या कपड्यातली कापडं काढून घेऊन गेली एवढी. हा नुसते कापडच धुवून हे कर, धुवून वाळायला. आणि कुठं आणून ठेवते काय माहिती. खोल्या पुसल्या नाही त्या, झाडल्या नाही त्या, वरनं पाणी मारून बदा बदा सगळे पाणी खोल्यातलं काढून घर स्वच्छ करून परत कापडं धुवून वाळाय घालाव्या. आ खोल्या आधी धुवून हे केल्यावर परत किती कापडं धुतलं म्हणजे वाळाय घालायला लागतंय. हा खोल्या ही आधी नीटनेटक्या धुवून पुसून ठेवल्या म्हणजे नाही वेग येत. पाकच येड्यागत करायचं. हा माणसाने बोलावं तर किती काय असेल काय माहिती. आणि नाही बोललं तरी मी मग लपटावून येतं आणि अजून लोकांच्या कपाटाला हात लावतोय. परत म्हणतोय मी हात लावत तो काढून दे. काढी तर मला कोणाच पटत. माणसं टकुरीला टेन्शन देते. जरा तिकडे खेळ, टकुरीला उगाच टेन्शन देते. माझी मी बघत होती. दिदा पाणी आण गं बाई मला तांब्या.
नुसतं मला टेन्शन आलं या. आ माझी मी जाडत लुटत माझ्यापासून काढते म्हणलं होतं, तर मुदामून करते या. आ आणि नवरा देतोय तिचा फेकून कापडं. माझी माझी कपडे टोचत असतील त्यासनी. माझी मी धुती म्हणते, माझी मी धुती, मला धुवू वाटेल तेव्हा. आज काय ऊन पडलं नाही, त्यामुळं आज काय मी धुत नाही, उद्या धुते. आज त्याला हातच लावत नाही. तिने नेऊन टाकलंय बच का तिथं. धु नाही बस तिथं पेटव, मला का घेऊन दे. पण मी धुत नाही म्हणजे धुतच नाही. हां, धुतच नाही. कशाला मी धुते कापड? ऊन ना फिन उगाच कोमाड झार वास माराय साड्यांचं बी. चांगल्या साड्या आ शालू ही हाय त्यात नाही, तसल्या शालूंचं वाटोळं करते काय मी? हिला काय या, ही स्वतःची कपडं मस्त सकाळी घालून आली वाळायला आणि आता नखरेच बोलायला लागली. माणसांनी नुसतं नुसतं मला पिडायचं ठरवले. मला नुसतं नीट जगून सकट नाही, काय करायचं? नुसतं टेन्शन आणले. हा, ऊन पडलं म्हणजे मग धुतलेलं साजं तर दिसतं, वाळतंय तरी. ऊन ना फिन उगाच त्याला वाळू घालायचं पाण्यातनं काढून. कोणाच्या बापाने सांगितलं एवढं आपल्याला? हां, राहिलं राहिलं तसंच. ऊन पडल्यावर करावं घालावं वाळायला. नाही आता असं नाहीच, लगेच वाळाय घालायचं तिला, लगेच घालायचं आहे वाळायला. काय घालते काय करते? वाळू घालून तर काय उपयोग आहे? पाऊस तर आला बादा बादा, त्याला धुवून काय उपयोग आहे? आ ती भिजणार. मग त्यापेक्षा कापडच सगळी तळ्यात टाकलेली नाहीत का परवडत? धुवून सगळी निघतेली बाहेरच, नाही त्यातच ठेवायची. आपल्याला काय कमी आहे बी? मस्त दिराला पैसा या, दिर गेला अजून कापड तर काय दिराला लय पैसा आहे. मला माहिती आहे सवासने द्या, हे द्या, कधी आहे काय नाही, ह्यांचं बोललेलं मला कळलं नाही. मी बी काढायची होती खोली, पण ह्यांनी सकाळपासून उठल्यापासून खुटकान लावले, त्यामुळं आज मेन म्हणजे मी धुले. आणि मी एवढी आजार आहे की कोणाला सकट नाही. कंबर ही मला उठता येईना, बसता येईना, तरी मी मुद्दामून करते त्या. मला उठाय बसा येईना तरी मी आपली म्हणते जाऊ द्या कुठं ह्यांच्या नादी लाग, तरी तसंच आपले चालू आहे. दुधं काढू लागितले कर लागते माणूस हळूहळू का. मला माहिती आहे की आपल्या घरी सवासणी त्या म्हणल्यावर करू लागितली पाहिजे का. हां, ह्याच्या जीवावर आहे तर खाते मी बी. करतो मी खोल्या काढू लागायची तिला सारवून झाडून सारवायचं काय नाही. आता बांधलंय आता चांगलं ह्यांनी बंगला टाईप म्हणल्यावर आता कशाला काढावं लागतंय. हां, चांगलं आहे बा. माझी मी हे करत होती की तर ही मुद्दामून करते या. हां, तिला वाटतं ही जमानाचंच ऐकलं मी, हिचं ऐकते बी मी. हे मी दोन काढत नाही आज तर, नाही बाबा काढत. मला लय एवढं टेन्शन आलं की बोलत नाही. अगं कुठल्या ए दिदा, ती वाट्या कशाला घेतल्या त्या? ठेव ना घरात, परत आमटी पोळी वाढायला लागते बाहेर, ठेव इथं.
असं ठेवचं जा, चांगलं आहे त्या, नवीनच आहे त्या. वापरू नका खेळायला. कसा बसलाय बापू? बापू कसा आहे बापू निसता एकच नंबर बापू आहे. आणि गुडले आमचा कसा खेळतो या. पोरी तेवढ्या चांगल्या आहे त्या बघा. पोरी का मला हे करत नाही त्या, मी त्यासनी दुखवत नाही. आपण का दुखवायची गरज आहे पोरीसनी? पोरी ना मी तुमची माया करते का?
तिथं
औ करते कुठल्या मी तुझी माया? औ कशाला दरो?
वर.
हा. तुला खेळवत बसू, खेळवत बसू.
का सुटली?
दिदा, मी तुझी माया करते का ग बाय? करते का? मग तुझी मम्मी पप्पा कशी म्हणते तुझी माया करत नाही? आ? का तुला मी क्वेश्चन करते ग?
शिव.
हा, कट बसला हे काही बापू. काय बापू, अरे तू हा लाज तू या अजून पडशील खाली काठेचे पडतो का? काय झालं ग? का दुखतंय? काय ऊन पडेना, काय होईना, तुझी आई कापड धुया जाती या. हे पाकच येडी, एवढी शहाणी असते म्हणजे नसता का चांगला तिने संसार केला.
गाली.
गाडी गाडी, बापूची गाडी आहे बघ. ही बापूची आमच्या गाडी बघा कशी आहे. अगं बाया, पडली की. ही आमच्या बापूची गाडी. कुठची टाकते हे लव चिंबू काय काय घेतात. उड्या मारतो बापू तो. बापू उड्या हे.
पैसे गावलं होतं. खरंच.
किती आहे?
10 रुपये.
10 रुपये घालू होते.
खरंच नकली नव्हतं, त्याच्यात होतं. मी चौथीला होती तेव्हा मी सरांना म्हणलं, मला ती खराची वाणी वाटली. सर, सरांना दाखवलं, सर ही खराची नोट आहे. सर म्हणले.
हे. असू दे, असू दे. ए घंटू, आणटू, ही आमचा आणटू बघा. ही मायापाशी एकट्यापाशी राहतो. आणि मी तुझी माया करते करते. तू माझी माया करते? तू माय पप्पी की बर मग.
त्याची काय?
काय आहे बघू बघू, काय आहे गो? काहीच नाही. हम ए हम ग, ते काय आहे बघू तुला. अग बाय, असलं कागद भरती बी तो. कुणाची आहे तू आणू? ताईची आहे. ताई तुला खायला आणते का? माया करते का?
नाही.
नाही करत, नाही करत तुझी माया. मी आणूच करतो.
नाही.
अनु पप्पी की का? ए, माझी अनु लय माझी माया करते आणि मी माझ्या अनुची लय माया करते.
तू.
चला जावा खेळायला. चला चला चला. काय ऊन पडलं ना काय नाही, उगाच बचकी नेऊन तिथं टाकली ती येड्याने.